नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. आज काही महत्त्वाचे प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुमच्यापैकीच काही साधकांनी जे प्रश्न मला विचारले होते त्या प्रश्नांची उत्तरं देणं ह्या व्हिडिओमध्ये फारच आवश्यक आहे, म्हणून तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे मार्गदर्शन फार महत्त्वाचं आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक असा जलद गतीनं सिद्ध करून देणारा उपाय सांगणार आहे. त्या उपायाला तुम्ही अवश्य करावं हे माझं मत आहे. आता हे जे साधक आहेत ह्या साधकांचा प्रश्न बघा, तुम्हाला थोडक्यात सांगतो की ह्यांच्या भावाला मुदतीची करणी केली होती आणि त्यामुळं ते फुटल्यानंतर म्हणजे करणी केलेली आहे हे सांगितल्यानंतर त्या मुलाचे वडील म्हणजे हे जी साधिका आहे, ही जी मुलगी आहे, ह्या मुलगीचे वडील तिच्या भावाला घेऊन खूप ठिकाणी फिरले, पण मुलगा काही वाचला नाही. त्यामुळं त्यांना जर उलटं करायचं असेल तर उलटं करण्यासाठी कोण माणूस आहे का, किंवा आपल्यावर आलेलं पुन्हा आपण कसं उलटवू शकतो असं कोण करता येऊ शकतं का? तर तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता करणी म्हणजे नेमकं काय हे तुम्ही जाणता. कोणाचंही वाईट करण्याच्या हेतूने किंवा कोणाचंही नाश करण्याच्या हेतूने एका ठराविक मुदतीवर एखादी वाईट शक्ती त्या व्यक्तीवर किंवा त्या घरावर सोडणं म्हणजे करणी करणं. आता करणी करणं, मंत्र मारणं किंवा मूठ मारणं हा त्यातलाच एक प्रकार असतो. मग आपण एखाद्या ठिकाणावरून जात असताना एखादी अनैसर्गिक शक्ती आपल्या मागून आपल्या घरात येऊन वास्तव्यास राहणं हा भाग वेगळा, आणि एखाद्यानं स्वतःहून जबरदस्तीनं ती वाईट शक्ती आपल्याला संपवण्यासाठी मागं पाठवणं हा वेगळा भाग झाला. मग करणी हा दुसऱ्या भागात मोडतो. आता मुदतीची करणी म्हणजे नेमकं काय, तर मुदतीची करणी म्हणजे एका ठराविक मुदतीवर ती व्यक्ती पूर्णपणे संपली पाहिजे म्हणून तो आदेश देऊन ती गोष्ट केली जाते, किंवा एखादी अनैसर्गिक शक्ती किंवा एखादा चेडा किंवा एखादी भूतप्रेतसारखी शक्ती उठवली जाते, तिला मागं सोडलं जातं की सात दिवस, नऊ दिवस, एकवीस दिवस किंवा नव्वद दिवसांच्या आत अशा अशा व्यक्तीच्या मागं तुला सोडतोय आणि त्या व्यक्तीला कायमचं संपूनच तू परत यायचं आहेस. ह्याला म्हणतात मुदतीवर करणी करणं. आणि ज्या वेळेला अशी मुदतीवरची करणी केली जाते किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी एखाद्या देववृक्षाने किंवा एखाद्या झाडानं जर सांगितलं असेल की बाबांनो तुम्हाला आता मुदतीची करणी केलेली आहे, तर त्या झाडाकडेच तुम्ही पुन्हा चौकशी करणं किंवा त्यांच्याकडूनच गुणाचा कौल घेणं हे आवश्यक आहे. ज्या वेळेला तुम्हाला एखादी दैवी शक्ती किंवा ज्यांच्या अंगात येतं ते जेव्हा सांगतात की तुम्हाला मुदतीवर करणी केलेली आहे किंवा तुमच्यावर असं भूत प्रेत उठवलेलं आहे, मग त्यांच्याकडून तुम्ही हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. कारण ज्या वेळेला ती शक्ती एवढं सांगण्याच्या काबिल असते, एवढी कॅपेबल असते, त्यावेळेला त्यांच्याकडं हा गुण घ्यावाच लागतो. मग तशा प्रकारचा गुण घेऊन तुमच्या कुळदेवतेला किंवा तुमच्या ग्रामदेवतेला जाऊन त्याची फोड करून किंवा तुमचं रक्षण करण्यासाठी संरक्षक कवच तयार करणं हे फार महत्त्वाचं असतं. आता तुमचा भाऊ वारला त्याबद्दल मला खूपच वाईट वाटतं. झालेल्या गोष्टी आता आपण बदलू शकत नाही. जर करणी उलटवायची असेल तर लक्षात ठेवा, करणी उलटवणं हे साधं सोपं काम नसतं. आपल्याकडची एखादी व्यक्ती ह्या करणी उलटवण्याच्या कार्यक्रमामध्ये कायमची जाऊ शकते. कारण ज्या माणसानं मुदतीवर करणी केले, एक गोष्ट मला इथं थोडीशी थांबवून सांगावीशी वाटते. आपण जेव्हा आपल्या कुळदेवतेकडं गुण घ्यायला जातो किंवा ग्रामदेवतेकडे कौल घ्यायला जातो, गुणाचा उजवा कौल आल्यानंतर आपल्या बाजूच्या तीन गावांमध्ये त्यांच्या देवस्थानाला जाऊन तीन ठिकाणी सारखंच उत्तर आलं पाहिजे, त्यांनी पण गुण दिला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण त्यांना उलटवू शकतो. हा प्रकार वाटतो तितका साधा नसतो, कारण करणारा प्राणपणाला लावून करत असतो, तो आपल्याला पूर्णपणे संपवण्याच्या हेतूनं ह्या आगीत त्यानं उडी मारलेली असते. आणि अशा वेळेला आपण एकाच देवऋषाला हाती घेऊन जर करायला गेलो तर तो प्रकार त्याच्यापर्यंत कळाला, म्हणजे त्याला जर कळालं की असा असा देवऋषी आहे आणि त्याच्याकडं आपल्यावर वार होतोय, त्या देवऋषाला सुद्धा कायमचं बाजूला हटवायला ती लोकं मागं बघत नाहीत. त्यामुळं ही किती उच्च लेवलची आणि किती घाणेरड्या प्रकारात मोडलेली करणी असेल ह्याचा तुम्ही अंदाज बांधला पाहिजे होता. ज्या वेळेला तुम्हाला ह्या गोष्टीचा उलगडा झाला की आपल्या भावाला किंवा आपल्या घरातल्या माणसाला अशी करणी केलेली आहे, त्यावेळेला सर्वप्रथम तुम्ही तुमच्या कुळदेवतेला आणि ग्रामदेवतेला शरण जाऊन त्यांची ओटी भरून तिथं गुणाचा कौल घ्यायला हवा होता. कोणतंही दैवत, मग तुमच्या गावातलं देव असू दे किंवा तुमच्या कुळाचा रक्षण करणारा असू दे, नव्वद दिवसाचा गुण देतो. मग जर मुदतीवर केलेला असेल, मग मुदतीवर केलेलं जरी असलं आणि जर तुम्ही गुणाचा कौल घेतला तर अशा वेळेला ती शक्ती तुमच्या जीवाचं काहीही बरं वाईट करू शकत नाही, तिला अडथळा येऊन जातो. मग तीन महिने झालं की त्याच्यानंतर अजून कौल वाढवायचा, अजून गुण वाढवायचा. अशा पद्धतीनं जोपर्यंत आपल्याला एखादा अघोरी किंवा तशाच प्रकारचा वार करणारा माणूस मिळत नाही तोपर्यंत आपण गुण वाढवायचा असतो. आणि हे सगळं करायला तितक्याच शांत डोक्यानं करायला देखील आपल्याकडे तेवढी सहनशक्ती लागते. आपल्याला त्या ठिकाणी सांगतात आणि मग आपण घाबरून जातो आणि मग आपल्याला कळत नाही की नेमकं काय करायचं. मग अशा वेळेला त्यानं जे केलेलं आहे ते पूर्ण होऊन जातं, म्हणजे ज्या माणसावर केले तो माणूस उडून जातो. म्हणून ज्या वेळेला तुम्हाला कोण करेल किंवा तुम्हाला कौलातून, चौकशीतून किंवा एखाद्या ठिकाणी गेलात आणि जर त्यांनी सांगितलं की ह्या ह्या मुदतीवर अशा अशा व्यक्तीला केलंय किंवा तुमच्या घरातल्या माणसाला मुदतीवर केलंय, त्यावेळेला घाबरून न जाता तुमच्या कुळस्वामीला आणि तुमच्या ग्रामदेवतेला शरण जाऊन तिथं कौल घेऊन त्यांची ओटी भरून त्यांचा अभिषेक करून तुम्ही तुमच्या भोवतीचं सुरक्षा कवच तयार करायला सुरुवात करायची असते. एवढं लक्षात घ्या. बाकी कुठलेही दैवत तुमच्या मदतीला येतील, पण त्यापूर्वी तुमचे कुळदैवत आणि तुमचे ग्रामदैवत जागृत असणं फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांचा जर हात तुमच्या डोक्यावर असेल, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, त्यांचा जर हात तुमच्या डोक्यावर असेल तर कोणी कितीही काही करू दे, तो माणूस कधीही जागेवरून उडू शकतच नाही. कारण ह्या आपल्या कुळातल्या शक्ती आपल्याला वाचवत असतात. प्रत्येक कुटुंबाचं रक्षण करणं हे त्या त्या कुळस्वामीचं, त्या त्या कुळदैवतेचं काम असतं आणि तो त्याच्या शब्दाला जागा असतो. तुम्ही जेव्हा तुमच्या मनातनं, तुमच्या आत्म्यातनं हाक मारता तेव्हा तो तुमच्या म्हणजे त्याच्या लेकराच्या हाकाला धावून जातो. म्हणून आपण सुद्धा इतर दैवतांची भक्ती म्हणजे आपल्या कुळाच्या बाहेर भक्ती करणं, डोळं झाकून फक्त त्याचं नामस्मरण करणं हे तुम्ही करा, मी नाही म्हणत नाही, पण तुमच्या कुळदेवतेला पहिलं मानाचं स्थान तुमच्या घरात द्या. आणि ज्या दिवशी किंवा जे कुटुंब त्यांच्या कुळस्वामीला, त्यांच्या ग्रामदेवतेला घरात पहिलं स्थान देतात आणि त्याच्यानंतर मग तुम्ही इतर देवतांची पण सेवा करा, त्या घरात कधीही दुःख येत नाही, त्या घरात कधीही संकट येत नाही. पण असं ज्या वेळेला होईल त्यावेळेला सगळ्यात अगोदर तुमच्या गुरूंची साथ घेणं फार महत्त्वाचं असतं. आता हा एक प्रश्न झाला. तुमचा हा प्रश्न वाचून खरंच मला वाईट वाटलं, असं नको व्हायला हवं होतं. त्याच्यानंतर एका दुसऱ्या साधकाने पण विचारलं होतं की आपल्याला केलेलं असल्यानंतर तेच उलटं फिरवण्यासाठी असं कोणी माणूस आहे का? तर अशी बरीच ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी तुम्ही केलेलं उलटवू शकता, पण ते उलटवण्यासाठी सुद्धा तिथं पण एकच मार्ग असतो. ते पहिलं विचारतात की बाबा तुमचं गुरु किंवा तुमचे कुळस्वामी, तुमचे ग्रामदैवत ह्यांना तुम्ही पहिले जाऊन आलाय का? ह्यांना पाच पौर्णिमा तरी करा किंवा एका पौर्णिमेला जाऊन त्यांच्या ठिकाणी तिथं ओटी भरून त्यांचा कौल तिथं घ्या. त्यांच्या तिथून गुणाचा उजवा कौल आलाच पाहिजे, डावा कौल येता कामा नये. उजवा कौल आला, त्यांनी सांगितलं अशा अशा ठिकाणी जातोय, इथं उलटं करतोय, त्यांच्याकडं होकार आला, बिनधास्तपणे त्या मार्गाला पळत पळत जायचं आणि पुढं शत्रूचा हा नाश होणारच असतो. मग आता हे तुमच्यासोबत झालं असेल आणि तुम्हाला समजा कळत नसेल की नेमकं काय करायचं, तर त्यावेळेला अतिशय जलद गतीनं काम करणारा एक दुसरा उपाय तुम्हाला मी हा देतोय. मारुतीरायांचा उपाय तुम्हाला देतोय. विश्वास जर तुमचा माझ्यावर असेल, तुमच्या गुरूंवर जर तुमचा विश्वास असेल, तुमच्या कुळस्वामींवर जर विश्वास असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करावा.
थोडाफार का होईना अडचणीतनं तुम्हाला मार्ग बाहेर मिळेल. तुमच्या समस्या वाचल्यावर लगेच आम्हाला कळतं की बाबा तुमच्यावर तांत्रिक प्रयोग केला गेलाय, बंधन केलंय. मग अशा वेळेला होणारा त्रास, जो माणूस किंवा जे कुटुंब त्या तंत्रातल्या संकटातल्या, जो माणूस किंवा जे कुटुंब त्या तंत्रातून जात असतं किंवा त्या संकटातून जात असतं त्यालाच कळतं की हा काय त्रास असतो. इथं कुठल्याही प्रकारचा टाइमपास नसतो. आता मारुतीराव हे संकटमोचक आहेत आणि ह्यांचं स्तोत्र तुम्हाला जे आज मी सांगतोय त्या स्तोत्राचा तुम्ही पठण केलं, मंत्र वाचन केलं तर नक्कीच तो त्रास दूर हटणार. त्यासाठी तुम्ही हनुमान चालीसा वाचा, वडवानल स्तोत्र वाचा, हे संबंधित तुम्हाला माहीत असेलच. पण अजून एक स्तोत्र जे तुम्हाला मी आज सांगतोय ते स्तोत्र आहे विचित्रवीर हनुमान स्तोत्र. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं स्तोत्र मी देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पण तत्पूर्वी ते कसं वाचायचं, त्याची पद्धत काय आहे ते सगळं तुम्ही जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि ते जर जाणून घ्यायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. कोणत्याही मंगळवारपासून सलग एकवीस दिवस सकाळी पाटावर किंवा चौरंगावर लाल कपडा अंथरून मारुतीरावांची प्रतिमा म्हणजे त्यांचा फोटो तिथं ठेवायचा, पुसायचा, त्याला गंध लावायचा, पंचोपचारी त्याची पूजा करायची, दिवा दिवा लावा. मग तेलाचा तुपाचा काही गरज नाही. बाजारात जे बाजारात जे तेल मिळतं, दिव्याचं तेल मिळतं, ते वापरून सुद्धा तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल. रुद्राक्षमाळ सोबत घ्या आणि लाल रंगाचीच कपडे तुम्ही परिधान करायचे आहेत. आता मारुतीरावांच्या प्रतिमेसमोर म्हणजे त्यांच्या फोटोसमोर लाल रंगाची चटई किंवा लाल रंगाचंच आसन घालून तुम्ही बसा. त्याच्यानंतर तुमच्या इष्टदेवतेचं, तुमच्या कुळदेवतेचे, तुमच्या ग्रामदेवतेचे एकावन्न पाठ तुम्ही करायचं, म्हणजे एकावन्न वेळा मंत्र पूर्ण श्रद्धा ठेवूनच पूर्ण करायचा. तुमच्या ग्रामदेवतेचा मंत्र एकावन्न वेळा तुम्ही म्हणा, कुळदेवतेचा मंत्र एकावन्न वेळा म्हणा, त्यांचं नामस्मरण करायचं. आणि त्याच्यानंतर तुम्ही रोज लाडू, बुंदीचा लाडू असेल तर तो एकवीस दिवस, मंगळवारपासून एकवीस दिवस मारुतीरायांना तिथं दाखवायचा आहे. आणि त्यांचं मंदिर जर जवळ असेल तर मंदिरामध्ये शेंदूर आणि लाल रंगाचे वस्त्र तिथं अर्पण करायचं. करायचं काय असेल बघा, हे विचित्रवीर जे स्तोत्र आहे, हे विचित्रवीर स्तोत्र वाचत असताना पहाटे दिवस उजाडण्यापूर्वी तरी एकवीस दिवस एकच वेळ ठरवून तुम्ही वाचा, किंवा तिन्ही सांजेला संध्याकाळी सात वाजण्याच्या आतमध्ये दिवा लावून मारुतीरायांची पूजा करून त्यांच्या फोटोंना फुलं किंवा हार घालूनच, गंध लावूनच तुम्हाला हे वाचन करायचं आहे. त्याच्यानंतर हा उपाय तुम्हाला सांगितला, हे विचित्रवीर स्तोत्र तुम्हाला मिळून जाईल. जलद गतीनं तंत्रमंत्राला तोडण्याचा उपाय, कुणी मूठ मारली असेल, कुणी मंत्र मारला असेल, कुणी करणी केली असेल तर त्याला तोडण्याचा उपाय तुम्हाला सांगतो. शनिवारी, कोणताही शनिवार असू दे, विचित्रवीर स्तोत्राचे शंभर वेळा वाचन करायचं आहे. उडदाच्या पिठाचे अकरा दिवे तयार करायचे. दक्षिण दिशेला तोंड तुमचं करून तुम्ही बसा. काळे कपडे असतील तर काळे कपडे घाला किंवा फक्त पंचा आणि धोती घालून बसला तरी चालेल. दिव्याच्या खाली थोडे थोडे काळे उडीद तिथं टाकायचं, म्हणजे पाट घ्यायचा, पाटाच्या तिथं लाल कपडा अंथरायचा आणि त्याच्यानंतर दि दिव्या जो आहे जिथं तुम्ही अकरा दिवे उडदाच्या पिठाचे ठेवताय त्या दिव्याच्या खाली थोडं थोडं काळं उडीद टाकायचं आणि त्याच्यावर एक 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 दिवा ठेवायचा. प्रत्येक दिव्यामध्ये चमेलीचं तेल तिथं टाकायचं आणि ते दिवे पेटवायचे. त्यात एक एक लवंग तुम्ही टाकायची. प्रत्येक दिव्यामध्ये तेल टाकल्यानंतर त्या प्रत्येक दिव्यामध्ये लवंग एक एक घालायची आणि प्रत्येक दिव्यांना नमस्कार करून विचित्रवीर स्तोत्र वाचायला सुरुवात करायची. हे हे कोणत्याही शनिवारी शंभर वेळा विचित्रवीर स्तोत्र पाठ करण्यासाठी करायचा विधी तुम्हाला सांगतोय. हे पूर्णपणे शंभर वेळा वाचून झाल्यानंतर जे पिठाचे दिवे आहेत ते बाहेर कुठेही तुम्ही टाकून द्या. मग तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरा किंवा कागदामध्ये बांधा, त्यांची पुडी करा आणि एका रस्त्याच्या बाजूला किंवा वाहत्या पाण्यात सोडलं तरी चालेल किंवा कुठेही टाकलं तरी चालेल. लक्षात घ्या, त्याच्या खालचं जे उडीद आहेत ते उडीद टाकायचं नाही. ते उडीद तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरनं सात वेळा ते सगळे अकरा दिव्यांच्या खालचे उडीद एकत्र करून तुमच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा उतरवून बाहेर फेकून द्यायचं. हा उपाय कमीत कमी तीन शनिवार तरी करायचा आणि त्याच्यानंतर तीन शनिवार केल्यानंतर पुढं तुम्हाला काय बदल जाणवतोय, तीन शनिवार करण्याच्या अगोदर काय परिस्थिती होती आणि तीन शनिवार केल्यानंतर काय परिस्थितीमध्ये बदल झालाय हे आनंदानं हसत हसत त्या बाळानं मला कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे. लक्षात घ्या, ब्रह्मचर्याचं पालन करणं फार गरजेचं आहे. आपल्या स्वतःच्या स्त्रीला किंवा स्वतःची स्त्री नसेल तर दुसऱ्या स्त्रीकडं देखील वाईट नजरेनं बघायचं नाही. कुठल्याही स्त्रीचा घाणेरडा विचार मनात करायचा नाही. जे काही करताय हनुमंताचं करताय, मारुतीरायांचं करताय, तर पूर्णपणे श्रद्धा ठेवून आणि त्या विरोधकाला पूर्णपणे जागेवर लागावा, तो पूर्णपणे संपून जावा ही इच्छा मनात ठेवूनच हा विचित्रवीर स्तोत्राचा जे काही दोन मी प्रकार सांगितले वाचनाचे ते करायचं आहे. एकतर एकवीस दिवस मंगळवारापासून करा, ती विधी साधी सोपी आहे, किंवा तुम्हाला जर त्वरित जलद गतीनं मार्ग पाहिजे असेल तर तीन शनिवार अकरा पिठाचे दिवे करून जो उपाय करायचा आहे तो तुम्हाला मी सांगतो. आता डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओला थोडं पॉज करून डिस्क्रिप्शनमध्ये जर तुम्ही गेला तर तिथे संपूर्ण विचित्रवीर स्तोत्र मी तुम्हाला देतो. ते विचित्रवीर स्तोत्र तुम्ही कॉपी करून घ्या किंवा त्याचा फोटो काढा किंवा त्याला प्रिंट काढा, पण त्या विचित्रवीर हनुमान स्तोत्राला व्यवस्थितपणे कुठल्याही शब्दाची भ्रष्टता न होता, म्हणजे जसं वाक्य आहे तसंच्या तसं म्हणायचं. साधं सोपं आहे पण व्यवस्थितपणे म्हणा आणि मनात कुठल्याही प्रकारची नकारात्मकता ठेवू नका की माझं काम होईल ना, माझं काम खरंच होईल ना, असं जर ठेवलं, विश्वास जर तुम्हाला देवाच्या ठिकाणी नसेल तर कधीही काम होणार नाही, हे मी आज सुद्धा सांगतोय. तर हे सगळं करण्या अगोदर काय करायचं आहे, मारुती रायांची ज्या वेळेला तुम्ही प्रतिमा तिथं पूजाल, फोटो पूजाल, त्यांचा तुम्ही तिथं दिवा लावाल. ते सगळं केल्यानंतर हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करा की मारुतीराया, ह्या ह्या कारणासाठी, अशा अशा कारणासाठी मी तुमच्या आज विचित्र वीर स्तोत्राचं वाचन करतोय, शंभर वेळा करतोय किंवा रोज एक वेळा करतोय, माझं एवढं काम होऊ दे. आणि ते पाणी मनातली इच्छा करून पाणी सोडायचं आणि त्याच्यानंतरच हा कार्यक्रम करायला सुरुवात करायची. मी आशा करतो की आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगितला तो उपाय तुम्हाला कळाला असेल. जर तुमच्या काही शंका असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील किंवा आजचा व्हिडिओ समजला नसेल तर कृपया पुन्हा पहिल्यापासून तो व्हिडिओ पाहावा, तुम्हाला सगळं काही कळून जाईल. तुमचे जर काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर बिनधास्तपणे आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न आणि शंका तिथं लिहू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणं माझं परम कर्तव्य आहे. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंना घेऊन मी पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर प्रकट होईन. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा. मी तुमच्यासाठी पुढील व्हिडिओमध्ये असंच महत्त्वाचं मार्गदर्शन घेऊन तुमच्यासमोर हजर होईन. आता आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.